नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या वेळेनुसार कथेला न येता कथेच्या वेळेत येऊन मनापासून सेवा करा, असे शिवतीर्थ प्रतिष्ठानच्या अनुराधा शर्मा व शीतल कालिया यांनी सेवेकरी महिलांना बाळी बसवनाप्पा मठातील बैठकीत मार्गदर्शन करताना सांगितले. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील तुळजापूर रोडवरील वानवडा येथे दिनांक तीस मे ते पाच जूनपर्यंत होणाऱ्या परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी सेवेकरी म्हणून सेवा देण्यासाठी आज दिनांक एकवीस रोजी लातूरच्या गाव भागात असलेल्या बाळी बसवनाप्पा मठात दुपारी चार वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक शिवभक्त महिलांनी कथेच्या ठिकाणी सेवा देण्यासाठी फॉर्म भरून दिला. बैठकीत शिवतीर्थ प्रतिष्ठानच्या अनुराधा शर्मा व शीतल कालिया यांनी उपस्थित शिवभक्त महिलांना मार्गदर्शन केले.
कथा ऐका यायचं नाही, सेवेला यायचं आणि सेवा ही मनापासून द्यायची. आपल्या तिथे सकाळी आठला पोहोचायचे, संध्याकाळी आठपर्यंत सेवा द्यायची. आपल्या वेळेनुसार कथेला यायचं नाही, सेवेनुसार कथेला जायचं. सगळ्यांनी एवढं पत्ते पाळा. तुमच्या आजूबाजूवाल्यांना हेच सांगा, कारण कोणी कोणी काय असते, कथा दोनला येते, लोक घरून बाराला निघतात, मग तिचा उपयोगच होणार नाही ना तिथे. मग तिथं जी महिला लागणार आहेत ते आपण मग कुठून आणायचे? आपल्याला जर बाबांची कथा जोरात करायची असेल, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करायचं असेल, तर आपल्याला सकाळी सात वाजता सुटावं लागतं. सगळ्यांना हीच विनंती. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
कथेच्या ठिकाणच्या नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Ratnapur news Latur.